अमरनाथ यात्रेकरूंनी रत्नेश्वरी गडावर पेरले हजारो बी बियाणे, पाऊस पडावा यासाठी देवीला घातले साकडे. मराठवाड्यात पुरेसा पाऊस पडला नसल्यामुळे बळीराजा त्रस्त झाला असल्यामुळे माता रत्नेश्वरीला साकडे घालण्यासाठी अमरनाथ यात्री संघ भाजपा लायन्सतर्फे नांदेड शहरातील हनुमान टेकडी परिसरातील बालाजी मंदिर येथून माता रत्नेश्वरी गडापर्यंत पाऊस दिंडी ही दिनांक 30 जून 2024 रोजी 23वी पाऊस दिंडी काढण्यात आली होती. रत्नेश्वरी गडावर अमरनाथ यात्रेकरूंनी यावेळी हजारो बिया कोई पेरल्या, अशी माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
मी माधुरी सूर्यकांतराव सुवर्णकार. आज आम्ही रत्नेश्वरीला पदयात्रा काढली होती आणि ती पदयात्रा आमची दिलीपभाऊ ठाकूर यांनी आयोजित केली होती. आम्ही रत्नेश्वरी मातेला मी पहिल्यांदा कोटी कोटी प्रणाम करून सुरुवात करते. आम्ही अमरनाथ यात्रेला हे सगळे यात्रेकरू चाललेलो आहोत या 5 जुलैला आणि त्यासाठी आम्हाला चालण्याचा सराव व्हावा म्हणून आम्ही रामसेतू या पुलावर रोज थोडीशी सराव करतो आणि त्या सरावाचा आम्हाला कितपत सराव झाला किंवा आम्ही कितपत चालू शकतो हे पाहण्यासाठी आज आम्हाला दिलीपभाऊ ठाकूर यांनी रत्नेश्वरी या इथं पायी पायी नांदेडून आम्ही आलोत आणि आम्हाला खूप चांगला अनुभव आला. वाटेत आम्ही गुरुद्वाराला इथं भेट दिलोत. आणखीन पुढे येऊन आता आम्ही रत्नेश्वरी मातेला दर्शन घेऊन रत्नेश्वरी मातेला आम्ही असं हे घातलं की साकडं, महाराष्ट्रामध्ये खूप चांगला पाऊस व्हावा, धान्य खूप पिकावं, आम्हाला पिण्यासाठी पाणी सगळ्यांना पुरावं आणि आमची पदयात्रा ही चांगली सफल झालेली आहे. आमची अमरनाथ यात्रा पण अशी सफल हो ही आम्ही रत्नेश्वरी मातेच्या चरणी प्रार्थना केली सगळ्यांनी आणि ह्याचं सगळं श्रेय आम्ही दिलीपभाऊ ठाकूर यांना देऊ इच्छितो. आणि आम्ही आता इथून अन्नपूर्णा देवीच्या मंदिरामध्ये चाललेलो आहोत आणि अशा प्रकारे आज आमची पदयात्रा रत्नेश्वरी मातेची याचा समारोप झालेला आहे.
मी रामेश्वर वाघमारे, अमरनाथ यात्रेसाठी मी जात आहे आणि आज त्याची पूर्वतयारी म्हणून रत्नेश्वरीची ही पायी पदयात्रा दिलीप भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी काढण्यात आली होती आणि आम्ही जो काही महिनाभर सराव करतो आहोत त्याची जी परीक्षा होती आज एक वेगळा अनुभव होता आणि आम्ही चालत येताना आमची कॅपॅसिटी किती आहे, आम्ही काय करू शकतो याची प्रचिती आम्हाला सगळ्याला आली आणि आम्ही येताना ठिकठिकाणी बिया पेरणी केली की वृक्ष वाढावेत, या देशामध्ये वृक्षाचं रूपांतर व्हावं त्याच्यासाठी आम्ही वृक्षारोपण केलं, बिया पेरल्या. त्याच्यानंतर रत्नेश्वरी देवीला आम्ही साकडं घातलं की या महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होऊ दे, शेतकरी सुखी होऊ दे, अन्नधान्याची व्यवस्था होऊ दे आणि आम्ही जी काही अमरनाथ यात्रेला जात आहोत आमच्यावर सर्वांवर आपण ही कृपादृष्टी ठेवावी अशी आम्ही रत्नेश्वरीच्या चरणी आज प्रार्थना केली आहे.
अमरनाथ यात्रे के लिए निकलने के लिए हमारे यहाँ से रत्नेश्वरी पैदल यात्रा शुरू की थी आज तो उसके अंदर हमको बहुत अच्छा अनुभव कि हमको सोच रहे थे कि हम पैदल इतना चल सकेंगे कि नहीं चल सकेंगे, लेकिन दिलीप भाऊ के साथ में और उनकी प्रेरणा से हम बहुत अच्छी तरह से चल के आए. और रास्ते में भी बहुत जनों ने नाश्ता व्यवस्था वगैरह काफ़ी किए, पानी के वगैरह, और इस तरह से हम आगे चल के और जहाँ वहाँ भी हम जैसे निकले कि ये हम जो इसके बीज, पूरे झाड़ों के बीज डालते डालते हम लोग आए हैं, तो जिससे बीज झाड़ों के पूरा पानी की व्यवस्था हो सकेगी बारिश।